नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 14 डिसेंबर, आज रात्री मध्यरात्रीला ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम अवकाळी पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. पाहुयात मित्रांनो यासंबंधित सविस्तर माहिती. तर मित्रांनो, बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचे क्षेत्राची तीव्रता वाढल्यामुळे पुन्हा राज्यामध्ये थंडी कमी होऊन ढगाळ हवामान निर्माण झालेले आहे. त्यासोबतच पावसाने ढगाची दाटी वाढून काही भागात मध्यम तर काही ठिकाणी हलक्या पावसाची कालपासून हजेरी लावलेली आहे. तर रात्रीला आज मध्यम तर काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर प्रामुख्याने यामधील कोल्हापूर, सातारा, सांगली, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, नाशिक, धुळे, नंदुरबार तसेच छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर या जिल्ह्यात विजांसहित मध्यम तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता असून उर्वरित राज्यात अंशतः ढगाळ हवामान पुढील 2 ते 3 दिवस कायम राहील आणि पुढील 3 दिवसानंतर राज्यात ढगाळ हवामान नष्ट होऊन पुन्हा एकदा थंडी येणार असल्याची माहिती आज भारतीय हवामान विभागाचे प्रमुख कृष्णानंद होसाळीकर यांनी असा अंदाज दिलेला आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.